कारण पक्ष पवार साहेबांनी जे काही काम आजपर्यंत महाराष्ट्रामध्ये केलेलं आहे चिन्ह फार महत्वाचं नाहीये लोक शरद पवार साहेबांना बघून मत देणार आहेत परंतु आमचं आत्तापर्यंत चिन्ह घड्याळ होतं चुकून लोकांनी घड्याळ भाजप आज पूर्ण देशामध्ये सगळे पक्ष तोडाफोडीचं काम चालू केलेलं आहे जेणेकरून त्यांना वाढता विरोधकच नसावा आणि जिसकी हात मी लाठी उसकी भयस बनल्याप्रमाणे सत्तेचा पुरेपूर गैरफायदा घेण्याचं काम त्यांनी केलेलं आहे आणि ज्या पद्धतीने त्यांनी गैरफायदा घेतलेला आहे निश्चित लोक त्यांना त्यांची जागा दाखवतील आणि येणाऱ्या दोन हजार चोवीसमध्ये इंडियाची सत्ता या हे सुद्धा महाविकास आघाडीच्या माध्यमातून सगळे आमचे लोक निवडून येतील याची खात्री आम्हाला असं लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगला आहे आत्ता तुम्ही पाहिलं लोक दुकानातून येऊन आम्हाला हार घालत होते आणि सांगत होते की आम्ही तुमच्या बरोबर आहोत याच्यावरूनच लक्षात येत आहे की लोकांचा जे चाललेलं राजकारण आहे ते राजकारण अतिशय लोकशाही पद्धतीने आहे हिटलरला आता आपल्याला काढायचं आहे